नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. तर साबुदाणा भिजत न घालता एकदम सोप्या पद्धतीने आपण हे पापड बनवणार आहोत. आणि छोट्या साईजचा जर बटाटा जर घेतला तर किसणीवरती आपल्याला किसता येत नाही, त्याच्यासाठी सुद्धा एकदम सोपी ट्रिक वापरलेली आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर एकसारख्या आकाराचे एकदम योग्य प्रमाणामध्ये आपण हे पापड बनवलेले आहेत. तर एकदम खुसखुशीत खमंग हे पापड तयार होतात. उपवासासाठी आपण एकदम सोप्या पद्धतीने इथे साबुदाणा न भिजवता हे पापड बनवलेले आहेत. चला तर आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी इथे अर्धा किलो मी साबुदाणा घेतलेला आहे आणि 2 किलो बारीक साईजचे उकडून घेतलेले बटाटे घेतले. तर अर्ध्या प्रमाणाचे बटाटे इथे मी मॅश करून घेतले. तर एकदम सोप्या पद्धतीने मॅश केले. मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगते. छोटा बटाटा जर आपण घेतला तर आपल्याला पटकन किसणीवरती मॅश करता येत नाही. तर बघा, आपल्या घरामध्ये भजे तळण्याचा जो झाऱ्या असतो तो झाऱ्या घ्यायचा आणि बटाटा असा अर्धा करून घ्यायचा सुरीने आणि झाऱ्या पालथा धरायचा आणि त्याच्यावरती अर्धा बटाटा आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर याची साल सुद्धा तुम्ही झाऱ्यावरती अशा पद्धतीने बघू शकता, साल सुद्धा वरतीच राहते. किंवा मग संपूर्ण बटाटे सोलून घ्यायचे आणि झाऱ्यावरती संपूर्ण बटाटा असाच हाताने तळ हाताने मॅश करायचा. इतक्या पटकन आणि इतक्या सोप्या पद्धतीने हा बटाटा मॅश करून होतो, आपल्याला अजिबात जास्त वेळ लागत नाही. छोटे बटाटे जर असले तर किसणीवरती आपल्याला किसायला खूप वेळ लागतो किंवा किसता येत नाही, हाताला लागू शकते. त्याच्यासाठी ही एकदम सोपी पद्धत आहे. बटाटा चांगला मऊसूत उकडून घ्यायचा, म्हणजे खूप छान असा मॅश होतो, अजिबात याच्यामध्ये फोडी राहत नाही. आणि तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये थोडीफार जर फोड राहिली तर आपलं बटाटा मॅशर घ्यायचं आणि अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं. अजिबात जास्त वेळ लागत नाही, मॅश करायची सुद्धा गरज पडत नाही. आपण बटाटा जर चांगला मऊसूत जर उकडून घेतला तर झाऱ्यावरती आपण जर ज्यावेळेस बटाटा दाबून घेतो त्यावेळेसच खूप छान असा मॅश होतो. नक्की बनवून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. किसणीवरती बटाटा किसल्यापेक्षा एकदम सोप्या पद्धतीने झटपट बटाटा आपला बारीक करून होतो. तर बघा, आता संपूर्ण बटाटा मी अशा पद्धतीने मॅश करून घेते. आता मॅश करून झाला की गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली. अर्धा किलो साबुदाणा आपण घेतलेला आहे, तो आता मध्यम गॅसवरती आपण भाजून घेऊया. खूप जास्त लालसर करायची गरज नाही. मध्यम गॅसवरती आपण 4-5 मिनिटांसाठी साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाणा भाजून घेतला की काय होतं की मिक्सरला आपण फिरवल्यानंतर खूप छान अशी याची पावडर तयार होते. तर आपण आता मध्यम गॅसवरती सतत मिक्स करत राहूया. आपण जर हलवले नाही तर ते कढईला करपू शकतात, त्याच्यामुळे सारखे मिक्स करत राहायचे आणि 4-5 मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर बघा, छानपैकी आपला साबुदाणा इथे भाजून झालेला आहे. भाजून घेतले की पटकन मिक्सरला बारीक होत्या, थंड करून घ्यायचे आणि मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आणि चाळणी घ्यायची आणि चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे मस्त एकदम मस्त असं याचं पीठ तयार होतं. तर आता हे थंड करून मी मिक्सरला बघू शकता अशा पद्धतीने वाटण करून घेतलेलं आहे. मिक्सर चालू बंद करून घ्यायचा, गरम असताना वाटायची नाही, मिक्सरचं भांडं खूप गरम होतं. तर थोडे थोडे घ्यायचे आणि मिक्सरला अशा पद्धतीने आपण याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर बटाटासुद्धा छानपैकी आपला मॅश करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असा बटाटा उकडून घेतला होता, तर खूप छान असा मऊसूत झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करत साबुदाण्याचं पीठ घालून घेऊया.
ज्यावेळेस आपण बटाटा उकडून घेतो त्यावेळेसच आपण मऊसूद जर बटाटा उकडून घेतला तर आपल्याला मॅशरची सुद्धा गरज पडत नाही. झाऱ्याचा उपयोग तुम्ही नक्की करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. झाऱ्याने खूप पटकन असे बटाटे आपले मॅश होतात. आता याच्यामध्ये आपण साबुदाण्याचं थोडं थोडं करत पीठ घालू आणि छानपैकी मळून घेऊया. साबुदाणा आणि बटाट्याचे पापड खूप छान होतात. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्ही जर जिरे खात असाल तर जिरेसुद्धा या पापडमध्ये तुम्ही घालू शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने साबुदाणा भिजत न घालता सुद्धा आपण हे पापड बनवू शकतो आणि हे आपण फॅन खालीच बनवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करत पीठ घालून घेऊया आणि हे छानपैकी मळून घेऊ. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. जाडसर वाटण करून घ्यायचं मिक्सरला. तर मी याच्यामध्ये लाल मिरची वाटून घेतली. सुकलेल्या लाल मिरच्या ज्या असतात त्या मिक्सरला फिरवून घेतल्या अशा जाडसर, त्या घालून घेतल्या 1-1.5 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता हे एकत्र करून घेऊया. लाल तिखट आपण शेवटी घालून घेतले म्हणजे जास्त आपल्या हाताची आग नाही होणार. तर आता हे एकत्र करून घेऊया. तर बघा मी छानपैकी हे मळून घेतलेलं आहे. असं घट्टसर आपलं हे मळून झालंय. आता आपण याचा उंडा तयार करून बघूया. खूप छान असं आपण हे मळून घेतलेलं आहे. तेलाचा वापर आपण अजिबात केलेला नाही. छानपैकी मळून झालं. याचे उंडे तयार करून ठेवायचे म्हणजे काय होतं की पापड लाटायला खूप पटपट लाटता येतात आपल्याला उंडे तयार करून ठेवले की. तर बघा अशा पद्धतीने मी छोट्या साईजचे पेढ्याच्या आकारा एवढे याचे उंडे तयार करून घेते आणि हे पापड आपण घरामध्येच फॅन खाली सुकवून घेणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवणार आहोत. तर फॅन खाली सुद्धा खूप छान असे हे पापड सुकतात आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवले की छानपैकी असे कुरकुरीत वाळले पण जातात. तर बघा आता मी संपूर्ण याच्या अगोदर अशा पद्धतीने उंडे तयार करून घेते. तर आपण इथे पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती प्लॅस्टिकचे दोन असे कवर घेतलेले आहेत. आता याच्यावरती उंडा ठेवायचा आणि प्लॅस्टिकचे कवर जे घेतले त्याला आपण थोडंसं तेल चोळून घेतले. जास्त तेलाची गरज पडत नाही आपल्याला, एकदा चोळून घेतलं. आता एक झाकण घेतले आणि झाकणाने अशा पद्धतीने वरतून दाबून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये कच्चा साबुदाणा घातलेला आहे, त्याच्यामुळे बटाट्यामध्ये साबुदाण्याचं पीठ घातल्यानंतर हे घट्टसर झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण जर झाकणाने दाबून घेतलं तर एकसारखा आपला हा पापड बनला जात नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने बोटाने पांगू शकतात. असं कागदावरती बोट फिरवलं की ते लगेच पसरट होतं अशा पद्धतीने आणि साईडला चिरा जातात, कारण की हे घट्ट झालेलं आहे, आपण कच्चा साबुदाणा घातला याच्यामध्ये. तर हे पापड लाटून खूप छान होतात. तर आपण लाटूनच बनवणार आहोत, कारण की झाकणाने बनवलेले आपण याच्या अगोदर व्हिडिओ जो टाकला आहे तर ते झाकणानेच आपण संपूर्ण पापड बनवून घेतले होते. त्यावेळेस आपण फक्त बटाट्याचे पापड बनवले, त्याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. तर ते पापड आपण संपूर्ण झाकणानेच बनवून घेतले होते. प्लॅस्टिकच्या शीट टाकली अशी, त्याला तेल चोळलं आणि झाकणाने बनवून घेतले. पण हे साबुदाण्याचं पीठ आणि बटाटा घट्टसर झाला, त्याच्यामुळे आपल्याला हे झाकणाने किंवा डिशने, ताटलीने, कशाने आपल्याला हे प्लेटने बनवता येणार नाही. आपल्याला हे लाटून बनवले की खूप मस्त असे पातळ होतात एकसारखे. लाटून घ्यायचं आणि वरतून झाकणाने असे कट करून घ्यायचे, म्हणजे एकसारख्या आकारामध्ये आपले पापड तयार होतील. आणि संपूर्ण पापड मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे, म्हणजे एकसारख्या आकाराचे खूप सुंदर असे पापड आपले तयार होतील. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा पातळ असा हा लाटून घेतला आणि दुसरा देखील त्याच पद्धतीने बनवून घेतला. तर मुलगी मला पापड बनवू लागते आणि आम्ही घरामध्येच फॅन खालीच हे पापड बनवून घेतलेत.
तर लाटण्याने आपण लाटून घेतले की झाकणाने अशा पद्धतीने नंतर कट करून घ्यायचे, म्हणजे एकसारखा पापड तयार होतो. संपूर्ण उंडे इथे मी तयार करून घेतले, एक ताटामध्ये काढून घेतलेत. आता स्वच्छ कपडा घ्यायचा, तो ओला करून घ्यायचा, चांगला पिळून घ्यायचा आणि याच्यावरती टाकायचा, म्हणजे जे उंडे तयार करून घेतले ते सुद्धा कडक होत नाहीत. अशा पद्धतीने उंडे तयार करून ठेवले की पटपट आपल्याला हे पापड लाटता येतात. आणि बघा एकदम पातळ असा ते तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये हातसुद्धा दिसतोय, इतका पातळ असा पापड हा लाटून झालेला आहे. अशा पद्धतीचे पापड आपण लाटून घ्यायचे आणि झाकणाने कट करून घ्यायचे, म्हणजे गोल आकारामध्ये एकसारखे हे पापड आपले तयार होतील. आता फॅन खाली संपूर्ण पापड इथे मी एक कागदावरती असे पसरवून ठेवलेत आणि तुम्ही बघू शकता 1-2 तासामध्येच हे पापड एक बाजूने लगेच सुकलेत, दुसऱ्या साईडने पलटी करून घेतले की फॅन खाली मस्त हे पापड सुकतील. एक दिवस आपण संपूर्ण इथे फॅन खाली ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. उन्हात जायची सुद्धा गरज नाही, आपण घरामध्येच फॅन खालीच हे पापड बनवू शकतो. तर बघा आपण 2 किलो बटाटा घेतला होता आणि अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे, तर एवढे पापड आपले तयार झालेले आहेत. आता मी हे पापड संपूर्ण पलटी करून घेणार आहे आणि एक बाजूने दुसऱ्या बाजूने छानपैकी सुकवून घेणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट आपण मस्त असे पापड हे लाटून घेतलेले आहेत. तर आता दुसऱ्या दिवशी आपण हे पापड छानपैकी वाळवून घेतलेले आहेत उन्हामध्ये आणि आपली भाकरीची जी परात आहे तर तुम्ही बघू शकता 2 किलो बटाटा आणि अर्धा किलो साबुदाणा घेतला आणि एवढी परात भरून आपले पापड इथे साबुदाणा बटाट्याचे तयार झालेले आहेत. मस्त असे कुरकुरीत हे वाळलेले आहेत. आपण दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवले होते 1-2 तासासाठी, खूप छान असे वाळलेत. आता आपण तळून सुद्धा बघूया. तर कढाईमध्ये तेल ठेवलं होतं आणि एक पापड तळून झालाय, बटन बंद राहिलं. मी तुम्हाला दुसरा पापड तळून दाखवते. थोडंसं तेल ठेवले, गॅस मध्यम ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवायचा नाही, लगेच लालसर होऊन ते करपू शकतात. हे पापड अगदी कुरडई किंवा तांदळाच्या पापड्यांसारखे अगदी मोठे कढई भरून होत नाहीत, हाही तेवढाच आकार राहतो, पण खायला खूप छान लागतात. अगदी खुसखुशीत हे पापड तयार होतात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. अगदी मस्त पापड लागतात. तर बघा अजिबात लालसर झालेले नाही आहेत आणि जाळायचे नाही जास्त, मग ते करपू शकतात. मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती छानपैकी तळून घ्यायचे. तर बघा एकसारख्या आकाराचे आपले पापड इथे छानपैकी झाले. तर एवढे पापड मी तळून घेतलेत. सगळे पापड अगदी मस्त एकसारखे झालेत. आपण झाकणाने कट करून घेतले, त्याच्यामुळे सुंदर दिसतात एका आकाराचे आणि खमंग झालेत खूप छान असे. तर आपण एक तोडून सुद्धा बघूया. अगदी मस्त कुरकुरीत पापड आपला हा तयार झालेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने पापड आपले तयार झालेत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.